नमस्कार, मी कल्पना स्वागत करते आहे तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ओला नारळ नसताना आणि दही नसताना इडली आणि डोशासोबत आपण जी चटपटीत आणि मऊसूत चटणी खातो ती कशी तयार करायची ते. अगदी इथं नारळ वापरलेला नाही किंवा दही वापरलेला नाही तरीही तुम्ही इथं बघू शकताय अगदी एकसंध आणि दाटसर अशी चटणी इथं मी तयार केलेली आहे. आणि ही कशी तयार करायची ते आज आपण इथे my dream home and किचनमध्ये बघतोय. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इडली आणि डोश्यावर खाण्याची चटणी तयार करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत एक छोटी वाटी एवढे शेंगदाणे, त्याच वाटीने एक वाटी घेतलेले आहेत मी इथं पंढरपुरी डाळे, यातच मी कोथिंबीर टाकलेली आहे एक वाटी, त्यातच मी एक वाटी एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे, यातच 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच एवढं आलं टाकलेलं आहे आणि इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि आपण इथं दह्याच्या ऐवजी चिंच वापरलेली आहे, इथं मी 1 चमचा एवढी चिंच टाकलेली आहे आणि यामध्ये पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपली चटणी आहे ती अर्धी इथं तयार झालेली आहे. आता यानंतर इथं मी ही चटणी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे तुम्ही तिचं टेक्स्चर बघू शकताय. तुम्हाला जर ही चटणी अशीच हवी असेल तर तुम्ही घट्टसर ठेवू शकता किंवा तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही इथं त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चटणी आहे ती फिरवून घेतली होती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी चटणीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकताय तिची कन्सिस्टन्सी खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, या पद्धतीची मी इथं ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी टाकून घेणार आहे चवीनुसार मीठ आणि मीठ आहे तेही आपल्याला चटणीमध्ये व्यवस्थित असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ आहे ते तुम्ही ज्या वेळेला चटणी मिक्सरमधून काढता त्यावेळेला जरी टाकलं तरी चालतं. आता इथे आपण चटणीसाठी जी फोडणी तयार करून घेणार आहोत त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे होईल एवढं आणि यामध्ये मी टाकून घेणार आहे मोहरी अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, उडीद डाळ आहे ती मी अर्धा चमचा टाकलेली आहे, अर्धा चमचा होईल एवढा कढीपाला आणि इथं मी टाकलेले आहेत लाल मिरच्याचे तुकडे. इथं मी बॅडगी लाल मिरची वापरलेली आहे म्हणजे ती कमी तिखट आहे. आणि इथे जो आपला तडका आहे तो तयार झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय चुरचुरीत असा तडका आहे तुम्ही चटणीमध्ये टाकून घेते. आणि इथे जी आपली डोसा आणि इडलीसोबत किंवा आप्पेसोबत उत्तप्पासोबत तुम्ही कशासोबतही ही चटणी आहे ती खाऊ शकता. आणि एकसंध दाटसर आणि तेवढीच मऊसूत असणारी ही चटणी आहे ती इथं आपली तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी आणि झटपट अशी ही चटणीची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.